नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे ताई आणि दीदीचं मनपूर्वक स्वागत करतो. याकरता स्वागत करतोय की तुम्ही आता हा व्हिडिओ पाहताय तर तुमच्या आयुष्यामध्ये इथून पुढं काहीतरी निर्णय घ्याल आणि हा निर्णय तुम्हाला आयुष्यामध्ये खूप काही मान सन्मान या ठिकाणी मिळवून देणार आहे. समाज तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, तुम्ही एक प्रेरणादायी सुद्धा व्यक्ती आयुष्यामध्ये बनू शकता. का तर आता आपण या ठिकाणी गृहिणी ज्या आहेत त्या गृहिणींना सुद्धा तलाठी होण्याची संधी या ठिकाणी चांगली संधी चालून आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाची तलाठीची पदभरती येणार आहे आणि हे पदभरतीमधून यामध्ये तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळणार आहे. कारण आपल्या गृहिणींना, ताई आणि दीदींना आपल्या गावाशेजारी किंवा गावातच आपल्याला सरकारी नोकरी करण्याची संधी यातमधून उपलब्ध होणार आहे. आपल्याला कुठे दूर जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या आसपास, आपल्या गावाशेजारीच, आपल्या जिल्ह्यामध्ये नोकरी करण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. मग ह्या संधीचं सोनं आपण करणार आहात का? तर ताई आणि दीदींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, काळजीपूर्वक बघा आणि आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना, आपल्या ताईंना, दीदींना पाठवायला विसरू नका. आपण देखील या ठिकाणी नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही. बघा आता यामध्ये बघा ताईंनो, तुम्हाला अभ्यास करण्यासाठी आपण काय केलंय, Talathi Bharti दोन हजार पंचवीस चे आपण एक इन या तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या शिकवणीसोबत ऑनलाईन रेकॉर्डेड आणि ऑनलाईन लाईव्ह बॅच या ठिकाणी चालू केलेली आहे. ही बॅच सुरू झालेली आहे. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल आणि तलाठी जर व्हायचं असेल तर ही बॅच तुम्ही घ्या. फक्त अडीच हजार रुपये फी ठेवलेली आहे. मग ह्या अडीच हजार रुपयाच्या फी मध्ये तुम्हाला तलाठीचा सर्व सिलेबस शिकवला जाणार आहे. सर्व खूप मोठी फॅकल्टी आहे, अनुभवी फॅकल्टी आहे, पंधरा ते वीस वर्षाचा अनुभव असलेले बाळासाहेब शिंदे सर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण सब्जेक्ट, टॉपिक आणि टॉपिकचा अनालिसिस आणि प्रश्नांपर्यंत, मुळापर्यंत जाऊन तुम्हाला हा विषय शिकवणार आहेत. बघा आता या बॅचमध्ये तुम्हाला अडीच हजार रुपयामध्ये काय मिळणार आहे, एक तुम्हाला पुस्तक संपूर्ण तलाठी भरतीचा ठोकळा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे की जो तुम्हाला सातशे आठशे रुपयामध्ये मार्केटमध्ये मिळेल, तो तुम्हाला या ठिकाणी फ्री भेटणार आहे. Free free online test series, तुमचा अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला सोडवण्यासाठी टेस्ट सिरीज मिळणार आहे आणि परीक्षा केंद्रीय अभ्यास होणार आहे तुमचा. जो काही तलाठी परीक्षेला इत्यंभूत जी काही माहिती विचारली जाते बरोबर तीच गाभा या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये शिकवला जाईल. उत्तम शिक्षकांची मार्गदर्शक टीम तुम्हाला या ठिकाणी आहे. मोफत ई बुक सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याकरता काय करायचं, तलाठी फॅक्टरीचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये ही बॅच तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. सगळ्यात महत्वाचं, मार्केटमध्ये तुम्हाला मिळणारं पाचशे सहाशे रुपयाला पुस्तक, तलाठी भरतीच्या क्वेश्चन पेपर तुम्हाला फक्त एक रुपयामध्ये, फक्त एक रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. या ॲपमध्ये तुम्ही पहिल्यांदा काय करा, हे ॲप डाउनलोड करा आणि ते एक रुपयाचं जे काही क्वेश्चन पेपर आहेत सर्व तुम्हाला ते तुम्ही अभ्यासाला चालू करा. तसं जर बॅच घेतली तर तुम्हाला या ठिकाणी लगेच तुम्हाला लेक्चर सुद्धा चालू होतील. जरी तुम्ही आज घेतली, कधीही बॅच घेतली, इथून पुढे दिवसामध्ये तुम्हाला सर्व लेक हे लाईव्ह रेकॉर्डेड बॅच सर्व लेक्चर तुम्हाला मिळणार आहेत. तशी काही काळजी करू नका. चला आता आपल्याला काय व्हायचंय? तलाठी व्हायचंय. गृहिणींना, ताई आणि दिदींना तलाठी व्हायचंय. नऊ तासाचा प्लॅन आहे दिवसाचा आणि नऊ तासाचं वर्गीकरण तीन टप्प्यामध्ये केलेलं आहे. हे तीन टप्पे तुम्ही काळजीपूर्वक एकदम प्रामाणिकपणे जर या ठिकाणी फॉलो केले, त्याचा पाठलाग केला, तुमच्या स्वप्नांचा जर पाठलाग केला आणि ह्या नऊ तासानुसार जर तुम्ही प्लॅन केलं, तुम्हाला या पृथ्वीतलावरची कोणतीही शक्ती तुम्हाला तुमचं यश मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हा माझा शब्द आहे, हा माझा शब्द आहे. मग हे कसे नऊ तास असेल, हे कसं वर्गीकरण असेल? तुम्हाला या ठिकाणी तलाठी भरतीचं नियोजन आहे नऊ तासाचं. हे कोणासाठी आहे? हे नियोजन फक्त गृहिणींसाठी आहे. हे नियोजन फक्त विवाहित महिलांसाठी आहे. हे नियोजन आहे, हे नियोजन आहे यशस्वी होण्याचा जो राजमार्ग आहे याच नऊ तासामधून जातो. या गृहिणींचा जो राजमार्ग राजमार्ग तयार होईल तलाठीमध्ये यश मिळवण्याचा, तो याच वेळेनुसार असेल. तर बघा कसा असेल. हा पहिला टप्पा आहे. हा पहिला टप्पा सुरू होतोय. वेळ आहे पहाटेची, अभ्यास करण्याची योग्य योग्य वेळ आहे ती पहाटेची. जो आपण म्हणतो लहानपणापासून बघत आलो की पहाटे केलेला अभ्यास कधीच विसरत नाही. मग पहाटेची वेळ दिली पाच ते सात, पहाटे पाच ते सात, परीक्षा होईपर्यंत पहाटे पाच वाजता उठायचंय, नित्यनियमाने पहाटे पाच वाजता उठायचंय. सगळं या ठिकाणी आवरून तुम्हाला काय करायचंय, पाच वाजता अभ्यासाला बसायचंय. मग विषय कोणता निवडायचा आहे? दोन तास वेळ मिळतोय बघा आपल्याला पहाटे पाच ते सात. या दोन तासामध्ये काय निवडायचंय? तुम्हाला सगळ्यात अवघड जाणारा विषय, सगळ्यात जास्त अवघड जाणारा विषय यामध्ये बघा मी कॉमनली घेतो इंग्रजी. इंग्रजी हा विषय आहे सगळ्यात जास्त अवघड जाणारा. तुमचं व्होकॅब असेल, इंग्रजीमध्ये जे काय प्रश्न विचारतायत ते बाळासाहेब शिंदे सर तुम्हाला या ठिकाणी सर्व इंग्रजीमधले कोणते टॉपिक करायचे आहेत त्याच्यावरती अनालिसिस केलेलं आहे, ते सर्व टॉपिक सांगतील, त्यानुसार अभ्यास करायचा आहे. काही काळजी करू नका, मनामध्ये कोणतीही भीती बाळगू नका, कारण तुमच्या पाठीशी उभे आहेत चक्क बाळासाहेब शिंदे सर. काळजी करण्याचं कारण नाही, मनामध्ये भीती असे ठेवण्याचं काही कारण नाही. तुम्ही हे दोन तास तलाठीची परीक्षा होईपर्यंत तुम्ही कंटिन्यू इंग्रजीवरती अभ्यास करा, कारण या विषयामध्ये जो प्रावीण्य मिळवेल, जो मार्क घेईल तोच या ठिकाणी तलाठी भरतीमध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. काय करायचंय, व्होकॅब चांगलं करायचंय, बाकीचे टॉपिक इंग्लिशचे या ठिकाणी परफेक्ट करायचे आहेत. कोणते टॉपिक आहेत, कसं होपॅक होकॅब होकॅब आहे ते देखील तुम्हाला बाळासाहेब शिंदे सर या ठिकाणी सर्व मार्गदर्शन करणार आहेत. काळजी करू नका, घाबरू नका, मनातील भीती काढून टाका आणि एक पाऊल पुढे चा. मनाला सांगा की मी हे करणार आहे, मला करायचंय, माझ्या स्वतःच्या पायावरती मला उभं राहायचंय आणि हे केल्याशिवाय मला गत्यंतर नाही, त्याशिवाय तुमची पोस्ट या ठिकाणी फिक्स होणार नाही. त्यानंतर बघा पहिला टप्पा पार झाला, एक विषय कंप्लीट झाला आपला इंग्रजी, इंग्रजी व्याकरण वगैरे त्यामधलं सगळं तुम्हाला त्यामध्ये शिकवलं जाईल. चला दुसरा टप्पा चालू होतोय दुपारी बारा वाजता.
बारा ते पाच, बारा ते पाच, बारा ते पाच या वेळेत तुम्हाला दोन टप्पे पडतायत. अडीच अडीच तासाचे दोन टप्पे, अडीच अडीच तासाचे दोन टप्पे लक्षात ठेवा. यामध्ये दोन विषय घ्यायचे आहेत. यामध्ये पहिला विषय घ्यायचा आहे अंकगणित बुद्धिमत्ता, अंकगणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ता. आणि ह्या अडीच तासामध्ये हा विषय झाल्यानंतर दुसऱ्या अडीच तासामध्ये काय घ्यायचंय? मराठी व्याकरण, मराठी व्याकरण. बघा आता ताई आणि दिदींनो लक्षात ठेवा, काय करायचंय, बारा वाजेपर्यंत सकाळी सात वाजता तुमचा अभ्यास संपल्यानंतर तुमचं कौटुंबिक जे काही काम आहे ते सगळं कामाला लागायचंय, सगळं काम आवरून घ्यायचंय. त्यानंतर बघा तुमच्या घरातले जे काही मोठे मोठे लोक असतात ते त्यांच्या जॉबवरती जातील, त्यांच्या कामावरती जातील. तुम्हाला काय दिलेलं आहे, घरची तुमची जर मुलं बाळं असेल असतील तर ते व्यवस्थित त्या ठिकाणी त्यांचं पालन पोषण व्यवस्थित झाल्यानंतर बारा वाजेपर्यंत त्यांना झोपी लावायचे. बारा वाजता ते झोपल्यानंतर तुमचं माइंड देखील त्या ठिकाणी शांत या ठिकाणी होईल आणि तुमच्या कामातनं तुम्ही फ्री झाले की बारा वाजता तुमच्या अभ्यासाला चालू करायचे. सुरुवातीला काय करायचे, सुरुवातीला तुम्हाला अंकगणित बुद्धिमत्ता घ्यायची, अंकगणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करायची. जे सरांनी महत्त्व महत्त्वाचे टॉपिक सांगितलेत, वारंवार जे काय परीक्षेमध्ये अंकगणित बुद्धिमत्तेवरती प्रश्न विचारले जातात ते टॉपिक या ठिकाणी परफेक्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. घाबरायचं नाही, कारण तुमच्या सोबत आहेत शिंदे सर, शिंदे सर सोबत आहेत. वर्षाचा पंधरा ते वीस वर्षाचा अनुभव तुमच्या पाठीशी असताना देखील तुम्ही घाबरताय का? तुम्हाला यशस्वी व्हायचंय. यशस्वी होण्यासाठी म्हणूनच बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली Talathi Factory हा प्लॅटफॉर्म चालू झालेला आहे. सुवर्ण संधीचं सोनं करायचंय, यावर्षी स्वावलंबी व्हायचंय, स्वावलंबी व्हायचंय. त्याकरता दुपारी पहिला सब्जेक्ट घ्यायचा आहे अंकगणित बुद्धिमत्ता. अडीच तासाचा हा वेळ गेल्यानंतर दुसऱ्या अडीच तासामध्ये मराठी हा सब्जेक्ट घ्यायचा आहे. मराठी सब्जेक्ट घेतल्यानंतर तुमचा वेळ संपतोय पाच वाजता. पाच वाजता तुम्ही अभ्यासातनं या ठिकाणी रिलॅक्स व्हायचंय. तुमच्या कौटुंबिक जे काही कामं आहेत ती सर्व कामं करायची आहेत. तुमचं स्वयंपाक असेल, मुलाबाळांचं असेल, तुमचे नातेवाईक वगैरे काय असतील ते सगळं घरातलं पाच ते नऊ वाजेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आवरायच्या आहेत. मग संध्याकाळचा टप्पा चालू होतोय तिसरा, तिसरा टप्पा वेळ आहे नऊ ते अकरा, नऊ ते अकरा. कोणता सब्जेक्ट घेणार नऊ ते अकरा? सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान जीएस. तुमचा जीएस हा टॉपिक या ठिकाणी घ्यायचा आहे. रोज दोन तास, ह्याला सुद्धा दोन तास मिळत आहेत, दोन तास, दोन तास. बघा संध्याकाळी झोपताना सामान्य ज्ञान हे जे काय दोन तास मिळत आहेत ते दोन तास सतमार्गी लावायचे. रात्री अकरा वाजता सर्व अभ्यास बंद करायचा आहे, झोपायचंय. तुमचा वेळ पुन्हा पहाटे चालू होतो. ही पद्धत तुम्ही तीन महिने फॉलो करा, तुम्हाला यश या ठिकाणी शंभर टक्के मिळणार आहे. स्ट्रगल, तुमचं कष्ट, तुमच्या यशा पाठीमागचं हेच सर्व गमक आहे. आई वडील हे तुमचं प्रेरणा प्रेरणास्थान असावं, याच्याशिवाय कुठेही नतमस्तक होण्याची गरज नाही. त्यांचा आशीर्वाद हेच तुमची लाख मोलाची संपत्ती आहे, हेच तुमचा सगळ्यात मोठा एक प्रेरणादायी सपोर्ट आहे. हे बघा ताई आणि दिदींनो, त्यांच्या स्वप्नासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे नऊ तास फॉलो करा.
हे नऊ तास अशा पद्धतीने फॉलो करा की तुम्हाला या पृथ्वीतलावरची कोणतीही शक्ती तुमचं यश मिळवण्यापासून रोखू शकत नाही. सोबत आहेत बाळासाहेब शिंदे सर. आता ताई आणि दीदींनो लक्षात घ्या, हा जो आपल्याला नऊ तासाचा वेळ आहे, हे बघा, दुपारचे पाच तास, संध्याकाळचे दोन तास आणि पहाटेचे दोन तास, असा हा नऊ तासाचा नऊ तासांचा टाइम नऊ तासांचा टाइम हा तुम्हाला तुमच्या यशाकडे घेऊन जाणारा राजमार्ग आहे. लक्षात असू द्या, हा नऊ तासाचा वेळ तुम्ही सत्मार्गी लावा, तुम्ही तलाठी झाल्याशिवाय राहणार नाहीत. अशा पद्धतीचा हा जो काही टाइम टेबल आहे हा फॉलो करा आणि यशाला गवसणी घाला. नम्रतेला नम्रता असणारा व्यक्ती, नम्रता हा गुण असणारा व्यक्ती आयुष्यात सक्सेस होऊ शकतो. तुम्ही त्या सकारात्मक दृष्टिकोनातून या विषयाकडे बघा. तलाठीला असणारे जे सर्व टॉपिक आहेत हे या ठिकाणी आपण त्यामध्ये केलेले आहेत. बघा, सुरुवातीला इंग्रजी आहे, इंग्रजी पंचवीस मार्काला पंच पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्काला विचारतात. त्यानंतर अंकगणित बुद्धिमत्ता पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्काला, मराठी पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्काला आणि सामान्य ज्ञान पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्काला, असे शंभर क्वेश्चन दोनशे मार्काचा तलाठ्याचा पेपर तुम्हाला या राजमार्गातून घेऊन जायचंय. तुमचा अभ्यास कंप्लीट करायचा आहे आणि यशावरती तुम्हाला तुमचं प्रभुत्व मिळवायचंय. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. तुर्तास मी या ठिकाणी आपली रजा घेतो, भेटूया नंतर. धन्यवाद.